सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वप्रथम सर्वांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या आयुष्यातील दुःख, निराशा, दारिद्र्य सगळं निघून जावं व महाराजांच्या आशीर्वाद आशीर्वादाने सुखसमृद्धी यावी हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर होळीचे जे काही उपाय सेवा सांगितलेले आहेत त्या सर्वांनी करायच्या आहेत. कुळदेवीची पौर्णिमेची जी सेवा आहे ती आज आणि उद्या या दोन्ही दिवशी तुम्ही करू शकता, कारण उद्या सूर्याने पौर्णिमा पाहिलेली आहे, दिवसाने पाहिलेली आहे, त्यामुळे आपल्याला उद्याही सेवा केली तरी चालू शकतं. तर आता आपण उद्याचा उपाय पाहणार आहोत. उद्या आहे dhulivandan, करी दिन असं म्हटलं जातं. तर या दिवशी काय सेवा करायची आहे, सॉरी काय उपाय करायचा आहे तेच आज आपण पाहणार आहोत. तर आज होलिका दहन प्रत्येक ठिकाणी होणार आहे. सायंकाळीच हे साजरी होलिका दहन केलं जातं. त्यानंतर बघा, तुम्हाला उद्या सकाळी आंघोळीच्या पूर्वी जिथे होळी पेटवलेली असते त्या ठिकाणी जाऊन होळीची राख तुम्हाला आणायची आहे. एक मूठ दोन मूठ भरून तुम्ही आणू शकता. तर ती मूठ भरून तुम्हाला राख घरी घेऊन यायची आहे. तर ती राख गोवऱ्यांची असावी, म्हणजे आपण ज्याला शेणकूट असं म्हणतो, तर त्या लाकडांची तुम्हाला राख आणायची नाही. तिथं गेल्यानंतर तुम्हाला ओळ ओळखून येईल. आणि जरी नाही मिळाली तर आहे अशी या त्यातली मूठभर तुम्हाला राख घरी घेऊन यायची आहे उद्या धुलीवंदनाच्या दिवशी. आज सगळीकडे होली दहन होणार. उद्या सकाळी तुम्हाला आंघोळीच्या पूर्वी ती जाऊन राख घेऊन यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तर तुम्ही आंघोळीला जाणार तेव्हा आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला चिमटभर ती होळीची राख टाकायचं आहे. यामुळे नवग्रह दोष आपला दूर होतो. राहू दोष, कुणाला राहूचा जर त्रास असेल तर राहू दोष दूर होतो. तसेच शारीरिक व्याधी, नजरबाधा, शरीरात काही बघा बऱ्याच जणांचं अंग वगैरे दुखत असतं, नजर दोष असतो, काही बाहेरील बाधा लागलं असं म्हटलं जातं, तर ती बाधा, तो नजर दोष यामुळे दूर होतो. पहिलं तर हे झालं. आता ज्यांना शक्य आहे त्यांनी उद्या ही आवर्जून सेवा करा. मासिक धर्म सुतक विटाळ आहे त्यांनी करू शकत नाही. ज्या महिलांना मासिक धर्म आहे त्यांनी घरातील कोणत्याही पुरुषांना, सासू सासरे, दीर यांना कुणालाही ती राख आणायला लावू शकता. हा झाला पहिला उपाय की आंघोळीच्या पाण्यात टाकून, जसं आपण अमावस्येला पंचगव्य आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करतो, अगदी त्याचप्रमाणे या राखेचं सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे ही राख आणायची आहे. त्यातील चिमटभर अगदी तुम्ही अंगाला लावू शकता, आंघोळीच्या पाण्यात टाकू शकता किंवा एक मगभर पाणी घ्या, त्यामध्ये चिमटभर टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. त्यानंतर दुसरा उपाय आहे, आपल्या घरात जर भूतबाधा, ग्रहदोष, पितृदोष किंवा घरात सतत कल होत असेल किंवा एखादी वा बाहेरची व्यक्ती घरातून येऊन गेल्यानंतर आपल्या घरात वादविवाद होत असतील तर हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय सगळ्यांनीच करायचा आहे. तर गेल्या वर्षी ज्यांनी हा उपाय केलेला असेल तर ते तुम्हाला सगळं आधी नदीत सोडून द्यायचं आहे. तर उपाय काय आहे, कोणत्याही रंगाचं एक कापड घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी ही जी आपण राख आणणार आहोत होळीतली, तर ती राख घ्यायची आहे. पिवळी मोहरी, आता पिवळी मोहरी सगळ्यांना माहीत आहे, जी आपण कालभैरवाष्टक म्हणायला वापरतो, तर ती ही पिवळी मोहरी आहे. तर पिवळी मोहरी आणि आपल्या घरामध्ये मोठं मीठ असतं, खडा मीठ असं ज्याला म्हणतात, तर ते मोठं मीठ थोडंसं, हे सगळं चिमट चिमट घ्या आणि एका वस्त्रात, एका कापडात बांधून तुम्ही कुठेही घरात ठेवू शकता. टॉयलेट बाथरूमच्या वरती ठेवायचं नाही. टॉयलेट बाथरूम सोडून तुम्ही कुठेही घरात लॅपटवरती तुमच्या घराच्या किंवा कुठेही तुम्हाला जिथं सोयीस्कर वाटेल की जिथं मासिक धर्मात तुमचा हात लागणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला हे ठेवायचं आहे. यामुळे काय होतं तर अगदी तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला ठेवू शकता, बाहेर ठेवायचं नाही, घरातच हे आपल्याला ठेवायचं आहे. तर हा उपाय तुम्हाला उद्याच करायचा आहे. तर ती राख, पिवळी मोहरी आणि खडा मीठ हे तुम्हाला आणायचं आहे आणि त्यानंतर ते एका कापडात बांधून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर बघा जिथं आपण संरक्षण पुडी आपण ठेवतो घराची, जी आपण कवडी वगैरे ठेवतो, तर त्या बाजूला आतल्या बाजूने तुम्ही ठेवू शकता किंवा घरात कुठेही ठेवू शकता. त्यानंतर आता कधीही तुम्हाला वाटलं की आपल्या घरातून कोणी येऊन गेलं, त्यानंतर घरात वादविवाद होतात, लहान मुलं किरकिर करतात, लहान मुलं मुलं आजारी पडतात किंवा आपल्या इलेक्ट्रिक वस्तू बिघडतात, म्हणजे एखाद्याला आपलं चांगलंही पाहवत असतं किंवा एखाद्याला चांगलं पाहवतही नाही अशीही लोकं असतात. त्यामुळे आपल्या घरातून जर असं कोणी येऊन गेलं तर तुम्हाला काय करायचं आहे, तर जी आपण होळीची राख आणून ठेवलेली आहे तर त्यातली चिमटभर राख घ्यायची किंवा अगदी थोडीशी जास्त घ्या आणि आपण जे फरशी पुसायचं पाणी असतं बघा, लादी पुसतो, तर त्यामध्ये खडा मीठ, हळद आणि हे मिक्स करून तुम्हाला संपूर्ण जे आपली लादी आहे ती पुसून घ्यायची आहे. यामुळे काय होतं तर आपल्या घरातली नकारात्मकता, सगळी दरिद्र दोष सगळं काही निघून जातं. आणि हे उपाय खरंच करून बघण्यासारखे आहेत, यामागे खरंच लॉजिक आहे. आता वैज्ञानिकदृष्ट्या काय म्हटलं जातं, जेव्हा आपण जी होळीची राख आहे ती अंगाला लावून स्नान करतो तेव्हा उष्णता जी हीट कमी आहे, कारण की आता उन्हाळा चालू होणार आहे, त्यामुळे ते आपल्या शरीराला गारवा मिळतो असं म्हटलं जातं, हीट कमी होते. आता आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्व काय, तर आपल्याला शारीरिक बाधा असेल, नजर दोष असेल, एखाद्याला नजरसारखी लागते बघा, तर ती कमी होते, हे आध्यात्मिक कारण आहे. त्यामुळे तुम्ही अवश्य होळीची राख आणायची आहे उद्या, आंघोळीपूर्वी आणा, आंघोळीच्या पाण्यात टाका, संरक्षण पुडी बनवून घराच्या वरती अगदी ठेवू शकता. तर हे साधे सोपे उद्या तुम्हाला करायचे आहेत. त्याचबरोबर पितरांसाठी आता बऱ्याच ठिकाणी बऱ्याच गावची पद्धत ही वेगवेगळी असते, ज्यांच्या गावात जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही सेवा उपाय करावा, पण हे सगळे केंद्रातलीच उपाय आहेत. तुम्ही उद्या काय करायचं आहे तर आपल्या पितरांसाठी सुद्धा जर दानधर्म तुमच्या इकडे केलं जात असेल तर अवश्य पितरांच्या नावाने तुम्ही काहीही वस्त्रदान, अन्नदान, फळं जे यथाशक्ती यथाभक्ती तुम्ही दान करू शकता. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.